सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने ईद ए मिलाद निमित्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. मुस्लिम धर्माचे संस्थापक पैगंबर ए इस्लाम हजरत प्रेषित मुहम्मद यांचा जन्मोत्सव म्हणजेच ईद ए मिलाद आज पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता मोठ्या आनंदमय वातावरण भीमनगर व nashik रोड भागात साजरा झालाय. मुस्लिम समाजाने एकत्रित येत जुलूस रॅलीचे आयोजन करून पैगंबर मुहम्मद साहब यांचा जय जय केलाय. ईद ए मिलादच्या शुभेच्छा पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने राष्ट्रीय नेता प्राचार्य जोगेंद्र कवाडे सर, कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे यांच्या मार्गदर्शन आणि प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उन्हवणे यांच्या आदेशाने nashik road, jail road, Bhimnagar येथे पीपल्स रिपब्लिकन पार्टी प्रणित रिक्षा युनियन व हॉकर्स युनियन तसेच सर्व पदाधिकारी आणि जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शशीभाई उन्हवणे यांच्या मार्गदर्शनात रॅलीमधील मुस्लिम बांधवांना खजूर, नानकटाई, पोहे, चिवडा असा अन्न व पाणी पुरवलंय. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे रिक्षा युनियनचे जिल्हाध्यक्ष मुरलीधर घोरपडे, हॉकर्सचे अध्यक्ष जावेद शेख, शकील शेख, इम्रान खान, राज निकाळे, रवी पगारे, रफिक टकारी, मुबीन खान, शौकत पिंजारी, जमील मणियार, मुहम्मद तांबोळी, रशीद मणियार, रफिक मंसुरी, संतोष भालेराव, हनीफ नुरा, अबिद शेख, शदाब शेख, अलाउद्दीन अन्सारी, मोहसिन तांबोळी, रमजान तांबोळी, युनुस सय्यद, बिलाल शेख, हारून टकारी, अमजद शेख, सतीश आढाव, देविदास पवार, मुरली कोळे, शरद सोनवणे, नवनाथ माने, गणेश भालेराव, तुकाराम सायखेडे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.